आजचा जो बायोडेटा आहे तो एका इंजिनियर झालेल्या मुलीचा आहे. मुलगी ही मूळची नाशिक जिल्ह्यातील आहे आणि ते सुद्धा मूळचा नाशिक जिल्ह्यातील मुलगा पाहत आहेत. त्यामुळे विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुमचाही ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजे Shivraj Maratha Vadhu Var केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूया. मुलीचे जन्म वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची मुलीची पाच फूट दोन इंच आहे. मुलीचे शिक्षण हे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग मधून झालेलं आहे आणि मुलगी नाशिकमध्ये एका नामांकित ठिकाणी जॉब करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ यांचं गाव आहे नाशिक जिल्ह्यामधील आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील असावं आणि तो मुलगा नोकरीनिमित्त पुणे, नाशिक किंवा इतर ठिकाणी सेटल असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलाचं शिक्षण हे उच्च शिक्षण झालेलं असावं. इंजिनिअरिंग फील्डमधून मुलगा असेल किंवा मोस्टली टीचिंग क्षेत्रात मुलगा असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का मूळचा नाशिक जिल्ह्यातील असेल, वेल एज्युकेटेड असेल आणि तोही जर का वेल एज्युकेटेड मुलगी शोधत असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याला जोडण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींचे सगळे असतात. त्यामुळे मराठा समाजातील कोणीही असेल, लग्नासाठी एक चांगलं विवाह केंद्र शोधत असेल तर आपल्या Shivraj Maratha Vadhu Var केंद्राची माहिती यांच्यापर्यंत पाठवा. आणि अजूनपर्यंत आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर स्क्रीनवरती तुम्हाला हे नंबर दिसतात, त्या नंबरवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा आणि विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घ्या. आणि तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर नक्कीच नावनोंदणी करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.